ते काय झालं माहिती का, मी इथं टाकीवर होतो, ती वरून पडली खाली माझ्या अंगावर. अंगावर पडल्यावर मग मी गडबडलो.
तर नमस्कार मित्रांनो, जय शिवराय. खूप सुंदर अशा ठिकाणी आपण रेस्क्यूला आलोय. बघूयात कुठे आहे साप. साप कुठे आहे? साप निघलाय ना? अंदर आहे. हा ठीक आहे. तिला मराठी नाही येत, त्याच्यामुळे हिंदी बोलावं लागलं.
इकडे आहे.
दादा, साप निघलाय का?
ये. हो हो ये.
चला, कुठे जायचं?
एखाद्या बोर्डच्या मागे आबा म्हणून. हो दहा म्हणे ती ये. ते त्याच्यातलं कुत्र्याला सांगतो, ते त्याच्यातलं ऑलराऊंडर आहे.
त्याच्यामध्ये बाहेर नाही
ते एवढे मोठे भारी भारी पकडते त्याच्यात.
आपल्या शेततळ्यातलं असतं तर लय
तू देख के लिए अभी कैसा पकड़ता है, मैं भी तेरे को पकड़ना है.
हाँ, मालूम है।
चला चला चला.
तो खाता तो हाँ.
जागा आहे.
उधर है उधर.
जागा नाही, इथून गेले ते, इथून त्या कोपऱ्यात आहे, त्या कोपऱ्यात निघा.
मैं बोलता हूँ किधर हो. जा दिखा दिखा.
मैं दिखाता हूँ.
नाही नाही, तो दाखव दाखव.
तू आगे मत जा ज्यादा, जा.
ऊपर इधर.
तिथे आहे वरती.
इधर अरे अच्छा, इधर बैठा है.
हाँ.
लय मोठा आहे. तू इकडे. धामण आहे, धामण आहे, धामण आहे का सापे?
स्टूल स्टूल लेके आओ ना, एक स्टूल जल्दी से लेके आओ स्टूल. धामन धामन
हा,
धामन है.
धामन.
तू बाहेर आव.
स्टूल लेके आओ.
खुर्चीला खुर्चीला जल्दीला भाग मारे.
मारणार उडी मी माझ्या समोर वरती गेलो.
नाही,
बाहेर उडी नाही मारू शकत, पूर्ण जाळीने कंपाऊंड आहे काय,
उडी नाही मारू शकत, ते जाळी आहे. हा पूर्ण
नाही जाऊ शकत.
नाही जाऊ शकत.
बाहेर नाही जात.
अरे
जाते सापाच्या बोकांडी पुढे.
जय शिवराय, जय शंभूराजे, जय महाराष्ट्र.
ते म्हणतो साप वर येणार नाही का, साप त्यांच्या मागे लागलो त्याने बाहेर येत.
मित्रांनो, हे कोंबड्यांसाठी केलेलं कुरावड आहे. चारही बाजूनी जाळी फुल पॅक आहे. साप दरवाजातून आत आला आणि त्यांनी लगेच दरवाजा लावलाय आणि याला जायलाच जागा नाही. धामण जातीचा आहे. बघूयात आता कसा रेस्क्यू करता येईल.
असं झालं त्याला बघू नको. घे घे. थांबा थांबा, जाऊ दे तिथं.
हा तिथेच बसलाय, दिसतोय कौलामध्ये. कौलाच्या वरून पण जाळी आहे, त्यामुळे साप कुठेच पळू नाही शकत, पळाला तरी बाहेर नाही जाऊ शकत.
हळू हा, ती फुल फास्ट आहे.
हात घाला तिथे, हात जातोय.
हात कुठं चावणार नाही का ते?
हा जातो पण तो
थांब, थोड्या रेकॉर्डिंग चाललंय ते. त्यांचा हात जात नाही का? लय मोठे बाबा ते.
<laughs> मोठे धामण साप मोठाच वाढतो.
एवढा बघा.
हे काय तोंड चालले त्याचं माझ्या बाजूला. हे बघा.
थांब रे थांब, तोंड आलं तो दामन बघतो.
चावल ना, असं चावणार नाही.
नाही.
हो, येईल तोंड बघ.
ते तोंड नाही नाही नाही.
चावणार तर आहे तो. त्याने टार्गेट माझ्या डोक्यालाच केलंय
हा, बघितलंय त्यांनी.
हम्म.
खाली या तुम्ही इकडे खाली.
चावण्यासाठी.
आय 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 आय, अरे अंदर आया, पकड़ो.
ए, वरतून आला, वरतून आला.
वर आला, वर इकडं आलं, इकडे इकडं आले वर.
धामन है क्या?
पकडले त्यांनी, पकडलं सर माग आता तू पकडलं ते, तू काळजी नको करू, ते आता खाली येणार तो.
वरती आला, वरती इकडे तुमच्या. हा बघा.
अहो ते काय नाही करत, त्यांनी पकडलंय ते कामनच आहे, ते सोडत नसतं ते.
धामन है ना?
आता चाललं ते चाललं.
जाऊ दे आता पुढे पण.
रेकॉर्ड
सहा नाही, जास्त आहे, 7-8 फुटाचं आहे.
ना ना.
Oh my God.
हुस करते तिथं.
मग तेच तुम्हाला म्हणतोय.
हा.
बाबा, तुम्ही सारखा तिथून.
ए उडी मारते ते, लय चालाक असते.
धामन नहीं है.
दामन आहे.
का म्हणे चावणार नाही का ते?
धामण धामण.
हे
चावते ना.
मग
चावते.
पकडायचे टेक्निक्स असतात.
हम्म.
Shit, she's so huge. किती मोठे, बापरे.
मग दिसतंय का?
टूटेगा हुआ.
हा,
उडी पडाय पाय वरून.
नाही, त्याला स्टेप नाही येते नाही.
इकडे इधर आव.
ठीक आहे, तुम्ही असं द्या.
चावली नाही ते त्यांना ते बघ.
नाही नाही, ती पण गेली असेल.
नहीं करता है.
त्यांना नाही चावली ती.
लय मोठी, लय मोठी. त्यांची फ्रेंड आहे ती.
परत आत गेली ती.
हा, तिकडून जायचं.
हा तिकडे गेली, जायला नव्हती पाहिजे. निघाली.
हो राजा हो.
हा, she's so strong.
ताकद ते तुम्ही आहे ना.
हो हो हो, काय नाही काय नाही.
चावत नाही ते.
चावत का नाही
त्यांना पकडलंय ना त्याच्या पद्धतीने.
सॉफ्ट मध्ये असं दाबलं नाही त्याच्यामध्ये, ते एकदम प्रेमाने असं असं की खवळलं की चावणार.
हा, सॉफ्ट मध्ये. दाबलं नाही. एकदम प्रेम आहे. हा, चुकीच्या पद्धतीने पकडलं की चावणार 101%.
God, crazy. बाबा, सारखा.
चला या बाहेर.
चला आता त्याला आता बंगल्यात नेऊ खेळायला. चल बाबू.
हो राजा, आवाज करते बघितलं का?
रिलॅक्स घेतला.
हो हो, काय नाही.
अरे बापरे.
हा,
चला सारखं माग उडी मारी.
चपळ असते खूप जास्त.
अच्छा.
साप बिनविषारी आहे दादा.
नको नको.
तात्या, तुमच्या मोबाईल मध्ये फोटो काढा ना, मला पाठवा ना.
हा
नहीं पूछ दिखाता नहीं है.
बिनविषारी आहे.
हा, वेनमस नाही, नॉन वेनमस आहे.
बिनविषारी. मी म्हणलं बिनविषारी, चावत ते चावत नाही फक्त ते आहे ना.
उलट हे पाहिजे आपल्याकडे, माहितीये का? मला वाटलं कोबरा वगैरे आहे.
नको नको, कोबरा तर आम्हाला वाटला.
हा
दीदी, हे विषारी आहे?
फोटो खींचना है क्या?
मग आता ते
नाही, उलट हे पाहिजेत काका, हे असतील तर तुमच्याकडे उंदीर नाही.
अरे कितनी करता है वो?
तुम्ही चावले नाही ते तुम्हाला चावत नाही अजिबात.
काय म्हटलं? तिला ना ज्यावेळेस मी स्टार्टिंगला हात घातला होता ना, तर तिने मान फुगवली होती, म्हणजे ती त्यावेळेस चावण्याच्या मूडमध्ये होती,
सॉफ्ट खादा. हम्म हम्म हम्म
बघत होते तुम्हाला तेव्हा ना.
बघत होती.
हम्म हम्म.
पण आता असं झालं की तिला ज्यावेळेस मी पकडलं त्यावेळेस तिला हे कळालं की इथून धोका काही नाहीये.
तिला कळालं की आपल्याला मारणार नाही. नाहीये.
ज्यावेळेस आता माझ्या ती हातात आहे ना, जर त्यांना त्रास झाला, भीती जाणवली तरच ते चावतात. आता हे बघा, जसं मी तिला पकडले ना, तिने देखील इथं शेपटीने मला पकडते.
तसं नाही चावणार, काहीच नाही. हां, थोडं लाईटली एकदम.
इथे लोक बोलतात की आडा आडा नसतो, त्यांना आपल्यासारखे हातपाय नाही. ते काय करतात, हे शेपटीचा आधार घेऊन आपल्याला असं पकडतात. हे
हां
नाही, आमच्या आईंना
बघा.
हां हां हां.
सांगा अंधश्रद्धा ती. ते म्हणतात ते पाय पकडून ठेवते आणि ते सोडत नाही.
नाही नाही,
नाही नाही, असं काही नाही.
त्याला सॉफ्ट नाही.
पाय पकडते म्हणजे ती ना कधीतरी समजा आता हे माझा पाय आहे, हे बघा पकडलं का पाय, हे एक आधार घेते. हे बघा,
विषारी नाही माझी.
विषय नाही का हे असं का करते, कारण आपल्यासारखे हातपाय नाही.
ही चावलं तर
ही शेपटी म्हणजे त्यांचे हातपाय आहेत, ते आधार घेतात की स्वतः पडू नये म्हणून.
आधार आहे, आधार आहे. ही चावती का आपल्याला?
चावते नाही,
चावल्यावर विष असते त्याला? चढतं बिडतं काय बेशुद्ध
टीका केल्या.
अजिबात नाही.
नाही पडत नाही ना?
फक्त चावले ना तर थोडीशी जखम होऊ शकते. ते कसं उंदीर खातात, बेडूक खातात, त्यामुळे ते गँग्रीन व्हायची चान्सेस असतात, जखम,
टीका घ्या ना, तुम्हाला भीती नाही वाटत?
हां,
रमेश काका आहे.
बॅक्टेरिया असतात ना तोंडात.
चला. नाही नाही, बाय, चल चल.
बाकी काय नाही. चला पॅक करून घेऊ. तुम्ही म्हणत असाल तर इथं सोडून देतो.
नाही नाही, इथं नाही, तुम्ही घेऊन जातो
घेऊन जा.
किती मोठी आहे.
इथं सोडून द्या. म्हणजे काय ते काय झालं माहिती का, मी इथं टाकीवर होतो, ती वरून पडली खाली माझ्या अंगावर.
अच्छा, हा हा
अंगावर पडल्यावर मग मी गडबडलो ना, मला माहिती होती ती धामणी म्हणून.
हा.
एकदा झोपलो होतो, झोपाच्या खाली खोटा करून गेली तिथून.
भैया उतना थैली और सीख लेके आ ना.
तलावात तर लई आहे.
चला चला चला.
ए नको नको मावशी, खाली बघा.
ए,
गरम आहे, गरम आहे.
हा, गरम.
का दाखव रे.
अरे त्याला काय नाही होत.
इकडे नाही आम्ही फिरणार ना.
टीका घाबरते ना?
चला, लई निबर आहे हो.
तिचा आवाज कसं येतोय?
आवाज करते, श्वास घेते सोडते,
अरे हवा अशी ऋतू पॉवरफुल असं नाही का, हवा अशी
लय डेंजर.
ऐसा होता है ना.
ही होती अशी,
असं अरे बापरे, अशी अशी
काय
जाड कमी जाड कमी असं होती.
अशी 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 होती.
श्वास घेते सोडते, घेते सोडते.
श्वास घेते सोडते. चला, राम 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 राम.
गरम आहे, गरम आहे, धूप होते ना.
उसमें तो कैल
Wow, so ब्युटिफुल यार,
तुम्ही माझे mister असताना यायला पाहिजे होते.
ओ, चला.
है ना?
चलो Touch करणे का?
Very beautiful.
कर. या साईडनी आहे, या साईडनी आहे.
तो आपको एक फोटो खींचेगा है.
अरे ठीक आहे, इधर आ.
चाल के
पकड के रख दोन दोन इधर आ.
Oh my God, Ritu, this is so crazy.
कसं करते ना?
पूरा टाइट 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 होता है ना.
अरे हो, हो, हो.
नवीन माणसाला भीती वाटणार.
आपले इधर डाल के छोड़ के
बाबू, यांनी पकडलोच कस काय?
नहीं नहीं नहीं, काटेगी वो अपने को.
हे शांततेने पकडत.
तिकडे डेंजर आहे.
आता हे सोडणार कुठं दीदी तुम्ही?
ती का भाजी करून खातोय त्याची.
तुम्हाला तर म्हणलं बिनविषारी राहू द्या, काका नाही
हा, ते म्हणले कुकर लावा मला मगाशी.
नको नको, नाही नाही, इथे काय आहे, हे पर्यटन स्थळ आहे, पाहुणे वगैरे येतात.
म्हणतात. हा हा का?
आता मी ठीक आहे, आता अशा लेडीज बिडीज अचानक आलं ना, घाबरलं ना, मग ते भीती वाटते दुसरं काय.
अच्छा अच्छा. हो, नाही, बरोबर आहे.
मी नाही घाबरत त्याला.
सापापेक्षा घाबरून लोकांना जास्त हे होतं.
मला ते 10-15 वेळा दिसले,
याचे पप्पा असेल
हा
ते फक्त अंगावर पडलं ना वरून मी पाणी
म्हणले असं पहिली गाडीत बस, इथं सेफ नाहीये.
लेके जाते हो
सोडत होते हा.
हा
किधर तो अच्छी नहीं नहीं, उसको किधर तो अच्छे जंगल
गडबडली वर,
हा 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 हा
में छोड़.
त्यामुळे झालं.
काय हरकत नाही, काय.
तिथे त्या ते टाकी तिथं होतं.
कुठं सोडतात त्यांना?
ह्याला पुन्हा निसर्गामध्ये मुक्त करतो आम्ही,
सोडा सोडा.
हे काय निसर्गच.
जंगलात मध्ये.
चला.
नाही ना, इथे लोकांचे सगळे वावर वगैरे.
हा.
लोक काय होतं, साप बिनविषारीच आहे, पण मोठं साप बघितलं की घाबरूनच काय नाटक आहे.
तुम्ही राहायला कुठे?
वाघोली.
हा, वागलू.